गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
डोंबिवलीतील ६५ बेकायदा इमारती प्रकरणी १३ अधिकाऱ्यांना अवमान याचिकेच्या नोटिसा. नमस्कार, मी सुमित्रा डोळस, Gunheshodh News Network या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. कल्याण डोंबिवलीतील ६५ बेकायदा इमारतींवर अद्यापही कारवाई न झाल्याने मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशाचा अवमान केल्याप्रकरणी शासन व कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या १३ वरिष्ठ अधिकाऱ्यांना न्यायालयीन अवमान याचिकेच्या नोटिसा पाठवण्यात आल्या आहेत. येत्या १५ दिवसात आदेशाची अंमलबजावणी न झाल्यास थेट अवमान कारवाईला सामोरे जावे लागेल, असा इशारा याचिकाकर्ते वास्तुविशारद संदीप पाटील यांनी वरिष्ठ वकील ॲडव्होकेट PL Bhujbal यांच्यामार्फत दिला आहे. गेल्या वर्षी नोव्हेंबरमध्ये मुंबई उच्च न्यायालयाचे तत्कालीन मुख्य न्यायमूर्ती दीपांकर दत्ता आणि न्यायमूर्ती अमित बोरकर यांच्या खंडपीठाने पालिकेने स्वतःहून कारवाई करायची की आम्ही आदेश द्यायचा, अशी विचारणा केली होती. त्यावेळी पालिकेने स्वतःहून कारवाई करू असे आश्वासन न्यायालयाला दिले होते. मात्र ८ महिन्यानंतरही कारवाई न झाल्याने न्यायालयाच्या आदेशाची पायमल्ली झाल्याचा ठपका ठेवण्यात आला आहे. या प्रकरणात अवमान नोटीस मिळालेल्या अधिकाऱ्यांमध्ये प्रधान सचिव असीम गुप्ता, माजी आयुक्त डॉ. इंदुराणी जाखड, सध्याचे आयुक्त अभिनव गोयल, अतिरिक्त आयुक्त योगेश गोडसे, माजी उपायुक्त अवधूत तावडे यांच्यासह एकूण १३ अधिकारी आहेत. दरम्यान, या नोटीसनंतर पालिकेच्या सहाय्यक आयुक्तांनी संबंधित ६५ इमारतींच्या रहिवाशांना तात्काळ इमारती रिकाम्या करण्याच्या नोटिसा बजावल्या आहेत. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर रहिवासी अडचणीत येऊ शकतात, त्यामुळे परिस्थितीचा विचार करून योग्य निर्णय घेण्यात येईल, असे आयुक्त अभिनव गोयल यांनी स्पष्ट केले. तर आमदार राजेश मोरे यांनी या कारवाईला विरोध दर्शवत ६५ इमारतींच्या रहिवाशांना बेघर होऊ दिले जाणार नाही, इमारतींना हात लावू दिला जाणार नाही, याची जबाबदारी आम्ही लोकप्रतिनिधी घेऊ, असे ठाम मत व्यक्त केले. या प्रकरणात न्यायालय, शासन, महापालिका आणि राजकीय प्रतिनिधी यांच्यातील संघर्ष चिघळण्याची चिन्हे दिसत असून पुढील १५ दिवसात काय निर्णय होतो याकडे संपूर्ण डोंबिवलीचे लक्ष लागले आहे.